बऱ्याच लोकांना प्रश्न पडला आहे, एका क्रिकेट मॅचला खर्च किती येत असतो? एक क्रिकेट मॅचेस आयोजन करण्यासाठी खर्च अनेक गोष्टींवर अवलंबून असतो. मॅच कोणत्या प्रकारचे आहे, आंतरराष्ट्रीय, IPL किंवा स्थानिक, स्टेडियम कुठे आहे, प्रेक्षकांची क्षमता, ब्रॉडकास्टिंग हक्क आणि सुरक्षेच्या व्यवस्थेचे वगैरे असा भरपूर खर्च किती येत असतो. एका साधारण एका मॅचेससाठी खर्च किती येतो याचा अंदाज एक साधारण मार्गदर्शक आहे. आपण बघूयात एका क्रिकेट मॅचसाठी किती खर्च येत असतो. आंतरराष्ट्रीय मॅचसाठी ODI, test, T20 भारतात सरासरी 5 कोटी ते 15 कोटी इतका खर्च येत असतो. स्टेडियमचे भाडे 25 लाख ते 1 कोटीपर्यंत असते. सुरक्षा व लॉजिस्टिक 50 लाख ते 2 कोटीपर्यंत असते. प्रकाश व्यवस्था, डे नाईट मॅच 20 लाख ते 50 लाख असू शकतो. खेळाडूचा प्रवास, निवास, जेवण 1 कोटी ते 2 कोटीपर्यंत असू शकतो. ब्रॉडकास्टिंग आणि मीडिया व्यवस्थापन 1 ते 3 कोटीपर्यंत असू शकतो. इव्हेंट मॅनेजमेंट आणि इतर खर्च 50 लाख ते 2 कोटीपर्यंत असू शकतो. हा झाला फक्त आंतरराष्ट्रीय मॅचेसचा. ODI, test, T20 भारतात याचा खर्च सरासरी 5 कोटी ते 15 कोटी लागू शकतो. त्याचप्रमाणे आहे IPL matches. सरासरी खर्च 10 कोटी ते 25 कोटी IPL मॅचेससाठी लागतात, कारण यामध्ये सेलिब्रिटी इव्हेंट्स, मोठ्या जाहिराती, मोठा प्रेक्षक वर्ग आणि ब्रॉडकास्टिंग अधिक असतात. त्यासाठी या मॅचेसला 10 कोटी ते 25 कोटी इतका खर्च लागू शकतो. त्याचबरोबर आहे स्थानिक किंवा रणजी मॅच. सरासरी खर्च 10 लाख ते 50 लाख असू शकतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात जाहिराती किंवा ब्रॉडकास्टिंग नसते, त्यासाठी हा खर्च 10 लाख ते 50 लाख इतका असू शकतो. खर्च मुख्यतः मैदान, कर्मचारी, सुरक्षा, खेळाडूंवर होत असतो. त्यासाठी सरासरी 10 लाख ते 50 लाख स्थानिक किंवा रणजी मॅचसाठी खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर आहे स्ट्रीट किंवा club cricket match, private matches. Private मॅचेसला 10,000 ते 5 लाख रुपये सरासरी खर्च लागतो. स्थानिक ग्राउंड भाड्याने घेणे, अंपायर, स्कोरर, बेसिक व्यवस्था, पारितोषिके इत्यादी खर्च लागतो. त्यासाठी 10,000 ते 5 लाखापर्यंत खर्च येत असतो. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट प्रकारच्या मॅचबद्दल, उदाहरणार्थ IPL, T20, आंतरराष्ट्रीय किंवा स्थानिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल, मला नक्की कमेंट करून सांगा. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आता या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला असेल, क्रिकेट खेळाडूला एका मॅचेसचे पैसे किती भेटतात? क्रिकेट खेळाडूंना एक मॅचेससाठी मिळणाऱ्या रकमेचा मॅच फीस म्हणजे अंदाजे अनेक गोष्टींवर अवलंबून असतो. त्याचप्रमाणे आहे भारतातील क्रिकेट संघाचे खेळाडू, BCCI centrally contracted matches fees 2024नुसार matches प्रकार टेस्टला 15 लाख रुपये आहे. ODI 6 lakh रुपये, T20I 3 lakh रुपये एका मॅचेससाठी रक्कम दिली जाते. ही रक्कम त्या खेळाडूंना दिली जाते जे मॅचमध्ये खेळतात. प्लेईंग XI, जर कोणी फक्त संघात स्क्वॉडमध्ये असेल पण खेळला नसेल तर त्याला काहीसुद्धा मिळत नाही. त्याचबरोबर आहे BCCI annual central contract. 2023-24नुसार खेळाडूंना मॅच फी व्यतिरिक्त BCCI वार्षिक करारातून सेंट्रल कॉन्ट्रॅक्टच्या प्रकारे निश्चित रक्कम दिली जाते. ग्रेड A1ला असते 7 कोटी, एला असते 5 कोटी, बीला असते 3 कोटी, सीला असते 1 कोटी. IPLमध्ये खेळाडूंना किती पैसे मिळतात? IPLमध्ये प्रत्येक खेळाडूला बोली लावली जाते आणि त्यांच्या करारानुसार त्यांना संपूर्ण हंगामासाठी ठराविक रक्कम मिळते. त्याचबरोबर आहे, जर आपण उदाहरण घेऊ, जर एखादा खेळाडू 8 कोटींना विकला गेला तर तो हंगामाची कितीही मॅच खेळो, त्याला ती पूर्ण रक्कम मिळते. नॉन परफॉर्मन्स पेनल्टी नसते. काही खेळाडू दर मॅच मागेही बोनस कमवतात. हे फ्रँचायझीच्या अंतर्गत करारावर अवलंबून असते. त्याचबरोबर आहे स्थानिक cricket, Ranji trophy ETC म्हणजे इत्यादी. रणजी सिनियर 1.5 लाख ते 2 लाख रुपये कमवतात. विजय हजारे, सय्यद मुश्ताक अली 35,000 ते 50,000 प्रत्येकी. आता त्याचा सारांश काय आहे बघूयात. टेस्ट टीम इंडिया 15 लाख रुपये, एका मॅच मागे अंदाजे रक्कम 15 लाख रुपये आहे. ODI 6 lakh रुपये, T20I 3 lakh रुपये, IPL contract base 20 lakh ते 1 कोटी प्रत्येक मॅचला डिवाईड केल्यास. रणजी स्थानिक 35,000 ते 2 लाख रुपये इतका खर्च लागू शकतो. त्याचप्रमाणे आहे, जर तुम्हाला एखाद्या ठराविक खेळाडूकडून माहिती हवी असेल, उदाहरण विराट कोहली, ऋतुराज गायकवाड इत्यादी, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ अजून बनवू. दोन्ही व्हिडिओ एक व्हिडिओमध्ये आपण कन्वर्ट करू. तुम्ही फक्त कमेंट करून सांगा तुम्हाला कशाविषयी व्हिडिओ पाहिजे आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मॅच प्रेमींना शेअर करा, कारण की हा व्हिडिओ सर्वांनाच माहीत झाला पाहिजे. एका मॅचेसला खर्च किती येत असतो हे बऱ्याच जणांना माहीत नाही. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल, चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर माहितीपूर्ण व्हिडिओ, महाराष्ट्राची जी काही घडामोड असती ती देखील मी आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ टाकत असतो. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.